फुगे फू.
Happy birthday dear Ruhi.
Hello friend, मी सुरेखा.
Hello friend, मी पण काकू.
तर आजच्या नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. सर्वात पहिल्यांदा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि आज आहे 13 जानेवारी आणि आज आहे आमच्या रुहीचा birthday. तर रुहीला सर्वात पहिल्यांदा हॅपी birthday.
Thank you.
हां, तर आता वाजलेत 5 आणि मी करणार आहे थोडीशी डेकोरेशनची तयारी. दिवसभर काही व्हिडिओ शूट नाही घेतला आणि आता डेकोरेशनची तयारी करणार आहे. तर सर्वात पहिल्यांदा रुहीनी काय उद्योग केला आहे, आत्ता इतक्यातच केला 1-2 मिनिटापूर्वी, तर तो दाखवते तुम्हाला. तर हे बघू शकता तुम्ही, मी म्हणजे फक्त म्हटलं की मी व्हिडिओला सुरुवात करते आणि मग नेलपेंट लावून देते. तोपर्यंत तिने नेलपेंटची बाटली हातात घेतली आणि नवीन आजच आणलेली नेलपेंटची बाटली मागं सर, हे बघा कशी म्हणजे पूर्ण तिचं तोंडच तुटलंय आणि पूर्ण नेलपेंट सांडली आहे. तर आधी आता तिला ही जशी आहे तशीच नेलपेंट आता लावून देते आणि हे पूर्ण पुसावं लागेल, आता हे पूर्ण क्लीन करून घेते. तर इथं सगळ्यात आधी मी घेते रुहीला नेलपेंट लावून, कारण कसं मुलांना birthday म्हटलं की खूप हौस असते, हे करायचं ते करायचं. तर तिचं चाललंच होतं, म्हटलं चला आता फुटलीच आहे बाटली तर आधी तिला लावून घेऊ आणि त्यानंतर मग बाकीचं आपलं क्लीन करून घेऊ. तर इथं तिला नेलपेंट लावली आणि हाताला पायाला इकडं लाव तिकडं लाव असं तिचं चाललं होतं. तर तिचं लावून झालं आणि त्यानंतर मग मी घेतलं इकडं क्लीन करण्यासाठी. तर इथं नेलपेंट क्लीन करण्यासाठी ना मी आधी म्हणजे कापडाने एका कागदाने पुसत होते, कारण कसं थिनर नव्हतं माझ्याकडे अवेलेबल. मग म्हटलं काय करा, पण नंतर लक्षात आलं की किचनचं लिक्विड होतं माझ्याकडं, त्याने डाग निघतात. तर मग ते लिक्विड मी आधी टाकलं आणि 1-2 मिनटं थोडंसं भिजत टाकलं आणि त्यानंतर थोडं चमच्याच्या साहाय्याने खरडून काढलं. चमच्याने खरडून झाल्यानंतर आहे ना कपड्याने पुसून काढलं तर जवळजवळ सगळे डाग निघाले, म्हणजे थिनरची गरज पडली नाही, अगदी चांगलं क्लीन झालं. मला खूप टेन्शन आलं होतं, म्हटलं क्लीन होतं का नाही, पण एकदम चांगलं क्लीन झालं, बघू शकता तुम्ही. आणि हे लिक्विड खरंच मला खूप अशा टायमाला उपयोगाला आलं. आणि इकडे मी थोडंसं रुहीला बोलत होते, कारण कसं असं झाल्यावर मग माणसाची चिडचिड होतीच. त्यानंतर मी इकडे घेतलं फुगे फुगवण्यासाठी. तर फुगे इथं मस्त मी फुगवत होते आणि तिचं असंच बोलणं चालू होतं. तर मला आहे ना ते फुग्याच्या गाठणीच लवकर बांधता येत नव्हत्या आणि त्या गडबडीत आहे ना माझ्याकडून फुगे थोडे जास्त फुगवले गेले काही काही, कारण फुगे कसं पातळ असतं आणि जास्त जर फुगवले तर मग फुटून जाता. तर हे ना जुने म्हणजे फुगे होते आणि हे फुगे ना लवकर फुगून जायचे. त्यानंतर रुहीला खूप आवड होती फुगा फुगवायची, तर आधी फुगा फुगवतीये आणि फुगा फुगवता फुगवता तो फुगा गेला फटकन फुटून आणि तिच्या हातातून गेला निसटून. पुढं बघू शकता तुम्ही आता काय होतंय ते बघू शकता. आणि ती कशी घाबरली आणि त्यावेळेस मला खूप हसायला येत होतं, म्हणजे तिची आवड आहे ना ती पूर्ण झाल्यासारखं.
त्यानंतर म्हटलं चला आता बाकीचे फुगे फुगून घेऊ, कारण फुगेच फुगवायला जास्त वेळ जातो, बाकी डेकोरेशनला काही एवढा वेळ जात नाही. आणि ना ते लहान मोठं साईज होत होत्या, तर म्हटलं चला व्यवस्थित साईज बघून घेऊ आणि त्यानंतर मग फुगे फुगू, कारण कसं लई लहान मोठे झाल्यावर मग ते लावायला लई अडचण येते. तर एवढे फुगे मी फुगवले आणि म्हटलं बाकीचे लागले तर नंतर फुगू मग, कारण जास्त झाल्यावर पण ते कुठं लावायचे तो पण प्रश्न पडतो.
फुगे फुलं.
त्यानंतर इकडे आम्ही दोघांनी केलं डेकोरेशनला सुरुवात. तर हे हॅपी birthday हे नाव लावत होतो आम्ही आणि ते पडद्यावर लावतोय आम्ही. तर आम्ही फ्रंट कॅमेऱ्याने शूट घेतोय त्यामुळे ते नाव उलटं दिसतंय. तर इथं पिनाच्या साहाय्याने व्यवस्थित लावून घेतलं आणि केक वगैरे आणून ठेवला होता त्यामुळं मग काही नाही. तर हे बघा आता बॅक कॅमेऱ्याने ते नाव व्यवस्थित दिसतंय तर व्यवस्थित लावलं आहे. त्यानंतर इकडं केली आम्ही फुगे लावण्यासाठी सुरुवात. तर रुईचंच म्हणजे सारखं काही ना काही मध्ये मध्ये चाललं होतं, पण तिला आम्ही सांगायचो शांत बस, आम्ही चांगलं करतोय, व्यवस्थित करतोय. त्यामुळे मग ती थोडी शांत बसत होती. आणि कसं लावावर हा विचारही आम्हाला पडत होता, कारण आहे ना ते व्यवस्थित तिथं पडद्याला बसत नव्हतं आणि बाकी अँगलनी जर घेतलं ना तर मग म्हणजे व्हिडिओ व्यवस्थित येत नव्हता, त्यामुळे मग अँगल व्यवस्थित बघूनच आम्हाला ते घ्यावं लागलं. तर इथं आम्ही घेतोय फुगे एकाला एक चिटकून आणि हे असे एकाला एक चिटकवता की कसं करता हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा, कारण आहे ना ते फुगे आम्हाला म्हणजे चार बाजूनी लावायचे होते तर ते एकाला एक काय आम्हाला जमत नव्हते. तर आम्ही आमच्या पद्धतीने प्रयत्न करतोय, कसे चिटकवता तुम्हाला माहीत असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि इथं रुईला दिला आम्ही बेडरूममध्ये काढून, तिला सांगितलं ते फुगे फुटतात जाय, कारण आहे ना असं चिटकवता चिटकवता आधीच दोन फुगे फुटले होते. कारण कसं तो चिकट टेप लावला का तो थोडा जरी इकडे इकडे हलला तर फुग्यांचा लगेच बार होतो आणि फुगे म्हणजे चांगल्या क्वालिटीचे असेल तर नाही होत, पण मग हे फुगे थोडेसे हलकेच होते. म्हणजे जेव्हा आणले तेव्हा म्हणजे केक वगैरे सगळं एकत्रच घेतलं होतं तर ते फुगे लईच हलके होते. तर इथं आम्ही मस्त असं डेकोरेशन करून घेतोय आणि खूप असं तामझाम नाही करत आहे, अगदी साधंच करतोय, बघू शकता तुम्ही, कारण खूप काही करायचं आणि मग ते नंतर पण व्यवस्थित नाही वाटत, कधी कधी लईच असं ओव्हर होतं. तर आमचं छान असं डेकोरेशन झालं आणि डेकोरेशन झाल्यानंतर आहे ना मग रुईला लई केक खाऊशी झाला होता, कारण केक आणला गेला होता. मग पटपट आम्ही आवरून घेतलं आणि आमची Ruhi बघा कशी दिसतीये. रुईला परत एकदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
Happy birthday. Thank you म्हणायचं.
Happy birthday.
Thank you म्हणायचं.
तर आम्ही दोघं, आम्ही सगळं तिघं पण तयार झालोय आणि इथं आता एका ताईंना आम्ही बोलवलं होतं, त्या नेमक्या बाहेर गेलाय काही कारणास्तव, तर एक ताई येत आहे आता आणि त्यानंतर मग आपण केक वगैरे कापून घेऊ. आणि बाप्पाकडे काय मागशील? चांगली बुद्धी द्या म्हणा मला, हा? आणि माझं रडायचं थोडं कमी करू द्या.
आईच्या पड ना, आईच्या.
माझ्या पडती पड ना, आमच्या तू पाया पडती ना, धर चल पड बरं.
नाही.
ते सोनं छान आहे बरं का, फक्त त्याला गरका येतो मधून मधून. हळूच बस.
तर इथं त्या ताई आल्या आणि मग मी इथं औक्षण करायला घेतलं रुहीला. तर तिला खूप अशी मजा वाटत होती आणि मुलांना कसं म्हणजे birthday वगैरे म्हटलं तर खूपच हौस असती.
फोटो
तर तिला असं खूप मजा वाटत होती औक्षण करायला, किंवा मग तिला असं झालं होतं की मी कधी केक कट करते आणि कधी खाते.
सेंटरला.
तर मग इथं माझं औक्षण करून झालं आणि त्यानंतर मग त्या ताईंनी औक्षण करायला घेतलं. तर आमच्या दोघींचं औक्षण करून झालं आणि त्यांनी रुहीच्या हातात त्यांना पैसे दिले.
तांदूळ ना.
तर मी म्हणत होते की का दिले बुवा असं, तर रुहीला तर खूप मजा वाटत होती आणि त्यांची कशी रुहीला थोडीशी सवय झालेली, त्यामुळे मग Ruhi जरा शांत बसत होती.
इकडे बघ पोज.
आणि आम्ही फ्रंट कॅमेऱ्याने शूट घेतोय, त्यामुळे हे तुम्हाला उलटं दिसत असेल, म्हणजे डाव्या हाताने दिसत असेल, तर ते डाव्या हाताने वगैरे काही नाही आहे, तर बघू शकता.
त्या मावशी म्हण कशाला
birthday ना.
Happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Ruhi, happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday dear Ruhi. Happy birthday to you. Left hand आहे किती?
हा, लेफ्ट
मेहंदी कोणी काढली? मेहंदी मम्मीनी.
हा म्हणायचं. दे काढून.
आज मजा आहे.
हा, हे घे. मी कर बघू.
खायचं बरं का?
नाही.
असंच झालं सेल्फीनेच.
हा टाकू एवढं?
घे.
आता ओळख झाली.
आवडला का रे केक?
केक चांगला नाही ना?
छान आहे ना?
तिखट आहे का? तिखट लागतोय का?
Ruhi.
क्लास कवर बंद केलं तू? अभ्यास नव्हती करत ना?
अभ्यास नव्हती करत.
नाही म्हणशील तू. नव्हती करत अभ्यास? घरी करते का आता मम्मी सोबत? नाही.
तर मी इथं देते सर्वांना नाश्ता. फरसाण आणलं होतं, फरसाण आणि केक देतीये.
तुला काय आधी काय खाणार, केक का हे?
तिला काढून दे पहिले.
थांब बाबा, तिला देते आधी. थांब, केक नाही खायचा का आधी? खा.
स्विच ऑफ झाला होता ना?
हम्म.
खाली बसते का?
जाऊ तिला वरतीच बरं आहे. ते ड्रेसमुळे तिला खाली नाही बसता येणार.
फ्रॉक कुठून घेतला?
तो गावात शाळेत.
शालीमारला.
इकडे काही पण रेट सांगत्या.
काही प्राईस सांग.
इथं जास्त रेट सांगता. शालीमारला बघितला.
तिथे स्वस्त आहे शालीमार.
हम्म?
तिकडे चांगले भेटतात शालीमारला.
हा, शालीमारला म्हणजे असं दुकानं फिरलं का?
जसं पाहिजे तसं भेटतं पण.
हा.
त्यांना दे ना मग.
हा हा, घेतो, तुम्ही घ्या ना.
तुम्ही घ्या देते.
काय करता काय माहित.
बस बस तू बस ना बाई.
वाजवतो थोड्या वेळाने आता.
त्या दिवशी म्हटलं फुगे नाही ते का आणले नाही तिने.
आधी पण दोन फुटले आणि आता पण दोन फुटले.
हा.
त्या गोळ्यांना नेले मग.
त्याला देऊन टाकले मग.
ती आज रडली नाही, मागच्या वेळेस फुगे फुटले ना, पर इतकं कवर केलं होतं तो birthday तर लांबच, पण ते कवरच नाही.
हा. तिला सवय नाही ना त्याच्यामुळं.
दसकली असेल.
तेव्हा लहान होती ना, आता मोठी झाली.
हम्म.
कुठं जायचं वाटतं ते राहतं ना.
कोण? ते का?
ते म्हणा तुम्हाला कुठून माहीत झालं म्हणजे मी
मध्याच्या इथं.
इथे गावात आहे का?
येतो बा असं कशावरून म्हणजे का?
कोणत्या हॉस्पिटलला?
बॉम्बे.
तर आमचं छोटंसं birthday celebration झालं आणि अजून एक मावशी काका ते येणार आहे, कारण ते थोडे बाहेर गेले त्यामुळं ते काय आले नाही. तर ह्या ताईं ते आल्या होत्या, तर आम्ही करून घेतलं, कारण रुहीला कसं मग केक खायचं होतं, तिला दमच निघत नव्हतं, तर म्हटलं केक कट करून घेऊ. तर केक कट करून घेतला, आमचा नाश्ता वगैरे झाला आणि Ruhi अजून खातेच आहे, होय की नाही Ruhi? रुहीला केक आवडला का? जास्त भूक लागली. बर, तुला परत एकदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. हा, फक्त आता त्रास द्यायचा नाही हा, चालेल ना? मग आपण पुढचा वाढदिवस खूप मोठा करणार आहे हा.
कोणता?
तुझं 5वा वाढदिवस, आता तू 4 वर्षाची पूर्ण झाली, आज तू 5 वर्ष लागल तुला हा. मग तुला आता पुढचा आपला 5 वाढदिवस येईल ना, तो तुझा खूप मोठा करू आपण.
हा, बोलता बोलता बोलता.
हा, तर आता झालं, आता करायचं आहे मला स्वयंपाक वगैरे. छोटंसं celebration होतं आणि फुग्यांचं झालं असं की आम्ही ते पडद्याला लावले होते, तर एक एक करून आहे ना फुटून चालले ते. हे बघा इथं खाली ना, मग खाली तसेच मोकळे पडून दिले, लावलेच नाही, कारण झालं काय ते पडदा आहे ना तो हलतोय ना, त्यामुळे ते फुगे फुटताय. आणि मी फ्रंट कॅमेऱ्याने शूट घेते, त्यामुळे हॅपी birthday हे नाव तुम्हाला उलटं दिसत असेल, पण उलटं वगैरे काही नाही, परत तुम्ही वेगळ्या कमेंट कराल. फ्रंट कॅमेराने असल्या कारणाने ते होतंय. तर चला आता मला स्वयंपाक वगैरे करायचा आहे, मग त्या मावशी त्या येतील तेव्हा भेटू मग तुम्हाला.
आई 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 हे
काय म्हणती बोल.
स्वयंपाक नंतर करायचा.
आता बाहेर जायला जमणार नाही बाळा. आता किती वाजलेत बघ बरं, 8:30 वाजत आले. आता ते मावशी ते येणार आहे आणि आपण बाहेर जायचं का मग?
हा.
बरं चालेल, त्या येऊन गेल्या का मग जाऊया.
नाही आता.
बरं चालेल, आता जाऊया.
चल.
आली काय? आली आली. तिला बोलता येतं का? बोलता येतं, बोलता
इथे मावशी काका जरा उशिरा आले, मग यांना मी इथं नाश्ता देतीये.
बक्षीसचं काय झालं मग? बक्षीस का बरं नाही भेटलं?
ए घे घे चित्रा.
काय?
तिला म्हणलं हे घेऊन जाय, घेऊनच चाल ना. आता जेवायचं, स्वयंपाक करायचं आहे. ती खाणार नाही आता.
खाऊन घ्या ना, नाही खायचं?
नाही, स्वयंपाक बनवायचा आहे ना.
हां.
मग काय बस वेळ होईल, मग तिकडं स्वयंपाक बी चालेल आणि खाणं होईल. ते एका ताटलीत घेऊ भरून सगळं.
असं करायचं का?
एकच ताटलीत.
एकच ताटली बस झालं.
आणि मी.
हा.
केक घ्या ना, केक घ्या ना खाऊन.
हा.
केक तर खाऊन घ्या.
नाही, राहू दे, राहू दे.
तर आता आमच्या पिल्लूचं birthday celebration झालं आणि आता करायचे आम्हाला जेवण. तर तिचं चेंज पण करून झालं, ती चेंज करत होती.
आई, तू फक बड साई बड.
हो, मी साडी बदलणार आहे ना.
नको, नंतर जाऊ.
बरं, तिचं चेंज करून झालं. आता मला पण साडी वगैरे चेंज करायचं आणि जेवण करायचं आहे आणि रुहीला आज मोबाईल पाहायचा आहे.
मला मम्मी पैसा.
तर चला मग आता हा birthdayचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तुम्हाला आमचं हे छोटंसं birthday celebration कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. चला मग पुन्हा भेटू त्याच्या नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.